मंडळी, हास्य महारथी समीर चौघुले यांच्या संपूर्ण कारकिर्दीची सांगोपांग चर्चा करणारी मुलाखत आता इथे रंगणार आहे आणि ही अतिशय सृजनशील मुलाखत घेणार आहेत चिपळूणचे पारसमणी प्रभाकर मोरे आणि comedy चा अलग रिदम अरुण कदम.
नमस्कार म्हणून तुमच्या सगळ्यांचा लाडका दादूस अरुण कदम.
नमस्कार, मी सगळ्यांच्या हृदयावर राज्य करणारा गुलशबू प्रभाकर मोरे. काही समाज
तर मंडळी, आमच्या show मध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आमच्या show चं नाव आहे
celebrity talk with platonic
and cutie pie.
तर आमच्या ह्या कार्यक्रमात तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. काय समजलं?
Yes
तर मंडळीनो, आमच्या ह्या कार्यक्रमात आमच्याबरोबर गप्पा मारायला येणार आहेत तुमचे आवडते कलाकार समीर चौघुले.
yes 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 Sameerji, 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 thank you.
नमस्कार. Yes yes yes, thank you thank you thank you thank you.
सर्वप्रथम तुमचं स्वागत आहे. Yes yes yes
Sameerji आ गया.
yes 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 yes,
ठीक आहे, हरकत नाही.
Please please sit down, please sit down,
Thank you thank you. Yes yes yes.
please sit down, please sit down.
sit down.
तर मंडळी, सुरुवात करूया जगातल्या ग्रँड show ला, ज्याची टॅगलाईन आहे, अरे वसाऱ्या बोल, तुझं पुढचं टॅगलाईन बोल.
मेल्या माझं नाही, तुझं आहे, तू बोल.
वसाऱ्या इंग्रजी आहे म्हणून बोलत नाहीस, मला माहिती आहे, तू बोल. मागच्या टायमाला माझं झालंय, आता तुझं आहे, तू तुझी पाली आहे, बोल.
नाही, <laughs> ते खरं म्हणजे माझं वाक्यच नाही आहे इथे.
असं काय?
आता सगळे माझ्याकडे रोखून बघतायत म्हटल्यावर कदाचित माझंच असेल, नाही? तर मंडळी, आमच्या कार्यक्रमाची टॅगलाईन आहे अमोनिया पडला रोडवर, talk with platonic and cutie pie.
हा ये
काय बोलताय?
Tag हा ते टॉक
ammonia पडला रोडवर, अशी कशी टॅगलाईन असेल? काय अहो, an innovative way of reading mind असं आहे ते. अमोनिया पडला रोडवर असं नका करत जाऊ ना. तुमचाच कार्यक्रम आहे, तुम्हीच टॅगलाईन ठेवली आहे की नाही?
हो,
मग आपल्याला जी बोलता येते ती टॅगलाईन ठेवावी, हो की नाही? खरं तर तुमच्या कार्यक्रमाची टॅगलाईन बघा इतकीच पाहिजे. हे एवढं का काय करायची गरज? एवढी कठीण टॅगलाईन का बरं ठेवलीत मला सांगा.
ते मी नाही, ह्या वासाड्याने ठेवला.
अच्छा, ह्याने ठेवली,
हा म्हणाला की कार्यक्रमाची टॅगलाईन सॉलिड असेल ना तर आपलं इम्प्रेशन पडेल. काय समजलं?
पण आता इम्प्रेशन पडलं का जिभेचे तुकडे?
तुकडे पडले.
मग झालं की नाही? असं नका करत जाऊ.
अच्छा, नाही, हो, हा हा,
छान छान कार्यक्रम सुरू करा. येस येस, सुरू करा.
हा हा हा. तर मंडळी, आपल्या या कार्यक्रमात आलेले आहेत त्यांचं आपण स्वागत करूया. महान कलाकार, महान सेलिब्रिटी, महाराष्ट्राच्या हास्य जत्रेमधले समीर चौघुले. जोरदार त्यांचं टाळ्या वाजवून स्वागत करूया.
वा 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 वा. तर समीरजी, तुम्ही आमच्या कार्यक्रमामध्ये हजेरी लावली हो तर आम्हाला फार आनंद झालेला आहे. काय
अहो नाही, मी येणारच, आता बोलवलं म्हटल्यावर येणारच ना.
अरे मोऱ्या येणारच ते, आपल्या show ची टॅगलाईन इंग्रजी आहे, ती येणार.
नाही
इंग्रजीचा काय संबंध आहे?
नाही नाही, बरोबर बोलताय ते.
काय
म्हणजे कसं आहे, आजकाल वरचेवर तुम्ही फॉरेन मध्ये असता हो का नाही?
नाही रे, वरचेवर असतो असं काही नाहीये, मी असतो म्हणजे.
नाही नाही, त्याला पण कारण आहे. म्हणजे ही जी तरुण तरुण पोरं दिसतात ना तुम्हाला इथं बसलेली, ती ही ना अभिनयत याला कच्चा खातात, त्याच्यामुळे हा वरच्यावर आपला पलतो फॉरेनला.
हा हा
नाही नाही, असं नाही. हे काय कारण तुम्ही सांगितलं? हे मला का कच्चा खातील असं? आमच्याकडे तसं नाही आहे. आमच्याकडे कसं आहे की कच्चा का खातील रे मला, हा काय म्हणताय?
नाही नाही, तसं बघायला गेलो तर तुम्हाला फॉरेनची जामच क्रेज आहे. काय समजलं?
नाही नाही, क्रेज अशी क्रेज नाहीये. माझे कार्यक्रम होते, माझे इव्हेंट होते परदेशात, म्हणून मी कच्चा कच्चा काय खाईन रे मला, कच्चा खाईन असं कसं म्हणतात ते मला सांगा.
हा नाही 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 नाही, सॉरी सॉरी, तुम्ही चिडू नका.
सांगा सांगा, असं नका म्हणू प्लीज सांगा. नाही नाही, चिडत
हा हा, काय झालंय?
हरण्या, त्यांना बोलू नको, त्यांना लागतं.
नाही, लागायचा प्रश्न नाहीये. मुळा आहे का मी कच्चा खायला?
नाही तसं
गाजर आहे का मी?
अरे सॉरी,
गौरव मोरे मला कच्चा खाणार आहे?
नाही नाही,
नाही,
दिला,
I am sorry, मला मी चिडत नाहीये, पण तो विचार आहे ना, तो शब्दात इन्सल्ट आहे.
नाही, चिडू नका, शांत बसा. नाही नाही,
मारू काय असं आहे त्या शब्दात.
सॉरी.
तुम्ही शांत बसा, तुम्ही चिडू नका.
नाही, I am okay, I am okay.
आपण मुलाखतीला सुरुवात करूया काय?
छान करूया, अगदी छान करूया.
अरे मुलाखतीला सुरुवात कर.
हा, तर मंडळी खूप छान झालाय हा कार्यक्रम. भेटूया पुढच्या आठवड्यात नवीन पाहुणे नवीन मुलाखत घेऊन. तोपर्यंत सगळ्यांना Ram Ram, good bye and good night. A mike कर रे बसा रे, चल बस झाले आता.
काय होय, कार्यक्रम संपवलात तुम्ही? काय वाचलात? हे काय झालं अजून?
हे कार्यक्रम हे काय क्यू
काय वाचायला येडायच काय तो? अरे 10 नंबरचं कार्ड वाचलंस तू.
अहो ते शेवटचं कार्ड आहे 10 नंबरचं, ते तुम्ही आता कार्यक्रम संपवलात का?
हा 10 नंबरचं आहे.
आता ह्या
हे बघा, तुम्ही 10 नंबरचं आधी कसं घेता?
हा
नंबर असतील ना, ते लावा ना नीट.
हा
हा हा
हे ऍक्च्युली माझं काम नाहीये, कळलं का?
मग हे माझं काम आहे काय रे बसा रे.
आता चिडू नको, पाहुण्यांसमोर चिडशील.
हा हा हा
आता हा 9 नंबरचा आहे की नाही, मग हे नंतर लावा.
हा
हा, हे एक नंबर.
1 नंबरचा कुठे आहे? मुळात 6च कार्ड आहेत, त्यात 10 नंबर का लावला याला, हे मला कळत नाहीये.
याला धड लावतोय.
हे असं नका करत जाऊ ना.
सॉरी सॉरी,
असं सॉरी सॉरी, चुकून झालेला आहे.
हे काय कार्ड आहे? ह्याला नंबरच नाही. हे काय, तुमचं करिअर कधी संपणार, हा काय प्रश्न आहे?
अरे हा मागच्या आठवड्यात आपण गौरव मोरेला प्रश्न विचारला होता
हा
अरे हे कशाला मला विचारताय?
ना.
Sorry sorry.
गौरव मोरेचा प्रश्न, तो कच्चा खाणार आहे मला?
नाही, असं तुम्ही शांत, चिडू नका,
अरे काय यार तुम्ही कार्ड असं हे काय करायचं?
हे काय प्रश्न आहेत? कसे कसे आहात एवढाच प्रश्न.
चिडू नका.
मुलाखतीत कसे आहात कोणी विचार काय हे लावा आता, ते 7 नंबर लावा.
म्हणजे ते
हा
हा हा
हे काय, तुम्ही कोण आहात, हा कसा प्रश्न विचारू शकता हो तुम्ही?
हा,
हे लावा, हे आणि हे 1 नंबरला लावा. आता आता जरा व्यवस्थित प्रश्न विचारा.
नाही, तुम्ही शांत बसा, तुम्ही चिडू नका.
हे माझं काम नाहीये मुळात.
नाही नाही, बरोबर आहे.
तर आपण मुलाखतीला सुरुवात करूया.
नक्कीच.
हा
तर समीरजी, तुम्ही गेली 28 वर्ष इंडस्ट्रीमध्ये काम करता आहात, तर या प्रवासाबद्दल, आपल्या प्रवासाबद्दल नेमकं काय सांगा?
हा,
काय सांग?
अतिशय चांगला असा प्रश्न आहे. मी माझ्या अभिनयाचं शिक्षण म्हणजे अभिनय शिकलो माझे गुरु विश्वास सोहनी यांच्याकडे.
अच्छा अच्छा, विश्वास सोनी का?
येस,
अच्छा, विश्वास सोनी. <laughs> पण मी कधी नाही शिकलो विश्वास सोनीकडे. अरे नाही, तू शिकलास काय रे?
मी मुलात शिकलोच नाही.
अच्छा, मग
म्हणजे म्हणजे जगामध्ये अनुकंपा आहे या वाक्यावरती मी ठाम आहे.
नाही, तू असशील तर मी पण ठाम आहे. म्हणजे कसं आहे,
हा, म्हणजे आजपर्यंत मला कधीच कुठं अडचण आली नाही, त्याच्यावर मी आजपर्यंत चाललेलं आहे माझं. पण शाळेमध्ये मला जवळजवळ 8 ते 10 वेळा नारळ दिलेला आहे.
अरे वा वा, छान.
हा, म्हणजे परीक्षेमध्ये म्हणा प्रश्नाची म्हणजे उत्तर लिहिताच आली नाही.
हां,
शेवटी शाळेने असं ठरवलं की याला आपण उत्तरे देऊया, म्हणजे हा प्रश्न लिहिल.
बरं, गुड गुड,
पण ते सुद्धा मला लिहिता आलं नाही. त्याच्यामुळं 10वीची डिग्री म्हणा 8वीतच त्यांनी दिली. आणि घरी आपले हे जे पोस्टमन असतात त्यांनी घरात कोण नाही बघून अशी टाकली आणि पळाली.
वा वा वा.
अशी परिस्थिती आहे.
म्हणजे लोक शिक्षणाला सर आखोपर बसवतात, पण तुम्ही नेमका कुठं बसवलं ते आज आम्हाला कळलेलं आहे.
हा, म्हणजे का?
वा वा, म्हणजे चर्चा फारच रंगात आलेली आहे.
हा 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 हा,
काय मंडळी, कशी काय वाटते चर्चा तुम्हाला?
मस्त एकदम.
<laughs> वा वा वा.
हा हा हा,
तुम्हीच सांगताय मस्त, लोकांना सांगू दे ना.
हा हा हा.
तुमच्या तुमच्यात काय चाललंय?
तर मंडळी, तुमच्या ह्या चर्चेवरून लक्षात आलंच असेल.
माझा अजून प्रश्न राहिलेलाच आहे, मी काय उत्तर द्यावं हे मी माझ्याकडून अपेक्षित आहे ना, ते देऊ दे ना.
हा हा, नाही नाही, ऐका ना, आपण आता पुढच्या प्रश्नाकडे बोलूया.
पटकन वळा.
हा, तर आपला आता पुढचा प्रश्न असा आहे, मला सांगा समीरजी, तुम्ही कलाकार म्हणून एकांकिका स्पर्धेतून तुम्ही पुढे आलात.
हा
हो, म्हणजे एकांकिका हा
मुळात कसं आहे, आयुष्यामध्ये एकांकिका ह्या फार महत्वाच्या असतात.
नाही असतातच. मला असं वाटतं की
आणि मी लहान असताना भरपूर एकांकिका केलेल्या आहेत. काय समजलं, म्हणजे एवढ्या मी एकांकिका केल्या काय विचारूच नका. सॉरी हा, म्हणजे तुम्ही काय म्हणत होता काय?
हा, मी तेच म्हणत होतो, एकांकिका हा खरं तर आपल्या अभिनयाचा
हां हां, अरे माझी पहिली एकांकिका माहिती आहे काय? माझं बालनाट्य चेटकीण माझा डाव.
हा
चेटकीण माझा डाव.
हा, म्हणजे जगातलं एकमेव बालनाट्य ह्याला ॲडल्ट सर्टिफिकेट मिळालं.
अरे
ते एवढं गाजलं काय विचारूच नको. म्हणजे तुला सांगतो ना, इतकं गाजलं होतं ना ते बालनाट्य सॉलिड.
हा हा,
म्हणजे मी तालीम सुद्धा खूप 2-3 महिने तरी केली होती त्याची.
अहो काय चाललंय तुमचं? मी 1993 साली एकांकिका केलेली आहे, त्याबद्दल सांगतोय मी.
पण 1993 साली मी कुठलीच एकांकिका केली ना. तू केली होतीस काय रे?
नाही, माझा काही संबंधच नाही.
हा, तर मंडळी, तुमच्या ह्या चर्चेवरून लक्षात आलं असेल, 1993 साली आम्ही कुठलीही दोघांनी एकांकिका केलेली नाही.
अरे पण तू, अरे अरे तुम्ही का तुमचं सांगताय? अरे माझ्याबद्दल आहे ना, मी 1993 साली टिंबटिंब नावाची एकांकिका केली होती, त्याबद्दल सांगतोय मी.
नाही समीरजी, टिंब टिंब नावाची एकांकिका आम्ही केलेलीच नाहीये.
हो, त्याच्यामुळे सांगण्याचा प्रश्नच येत नाही ना.
अरे पण तुम अरे अरे तुमच्याबद्दल, सॉरी माफ करा, तुमच्याबद्दल नाही ना विचारत कोणी.
हा
मुलाखत माझी आहे ना, तर माझ्याबद्दल पाहिजे ना.
चिडू नका, शांत बसा तुम्ही.
नाही नाही, मी चिडत नाहीये, माझी इन्फॉर्मेशन आहे ती मला सांगू दे, एवढंच म्हणतोय.
नाही बरोबर, शांत नाही.
मोरे
समीरजी, आपण आता पुढच्या प्रश्नाकडे वळूया.
1993 जर झक मारायला का काय केली मी तिकडे?
समीर.
समीरजी, समीरजी, तुम्ही फार ग्रेट आहात.
हा
नाही, एकदा असं मी काही ग्रेट बीट असं काही नाहीये.
म्हणजे तुमच्या ज्या रिॲक्शन असतात त्याच्याबद्दल आम्ही काय बोलणार?
हा
हा,
म्हणजे सॉरी, म्हणजे लहान तोंडी मोठा घास घालतोय. म्हणजे ह्या ज्या अभिनयातल्या ज्या छोट्या छोट्या रिॲक्शन आहेत त्या तुम्ही कुठून आणता?
मला असं वाटतं की समाजातली विसंगती.
हां,
नाही त्याचं काय नसतं रे. काय
काही नसतं म्हणजे
म्हणजे मी तुला सांगतो ना, काय ते हल्ली जी नट मंडळी आहेत ना, ते असं ना म्हणजे सगळीकडे फिरतात, गावगाव फिरतात नाही, काही गोष्टी असे टिपतात.
हां, म्हणजे गावोगावी. बरोबर,
मी तुम्हाला सांगतो, विशेष म्हणजे समीरजींची नजर आहे ना, म्हणजे तुम्हाला सांगतो लेच खराब आहे.
काय बोलताय, नजर खराब आहे म्हणजे?
हा म्हणजे चांगल्या अर्थाने मी सांगतोय.
मग तीक्ष्ण आहे म्हणा, चाणाक्ष आहे म्हणा, ते चाणाक्षाने आम्ही टिपतो सगळं, असं आहे ते, कळलं का?
हा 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 हा, तर ते काही गोष्टी असे ते टिपत असतात.
बरोबर.
म्हणजे माझं तर स्वतःच असं म्हणणं आहे की समीरजी एक टॉयलेट पेपर आहे.
काय बोल,
ते
टॉयलेट पेपर काय टिपतं माहिती आहे का ना तुम्हाला?
ते टिपतात ना, ते मी बघतो टिपतात, तुम्ही असं टिपता ना ते.
अरे टिश्यू पेपर म्हणा, टिश्यू पेपर हे घेताना तुम्ही मेकअप करा ते टिश्यू पेपर, टॉयलेट पेपर.
हा सॉरी, हा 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 सॉरी, हा हा sorry sorry sorry, I am extremely sorry, I am sorry.
हा
म्हणजे हा ते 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 पेपर आहेत म्हणजे
पटापटा बोला.
म्हणजे काय पण असेल तर लगेच टिपतात.
हां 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 लाईक काय पण असेल ते गोष्टी टिपतात. आणि खरंच तुम्हाला सॅल्यूट आहे, म्हणजे तुम्ही फारच छान करता. म्हणजे हे बाहेर जातात आणि एखादी गोष्ट टिपतात आणि ते लोकांसमोर सादरीकरण करतात.
वा, very good, very good, very good.
वा वा वा.
Sameerji, तुम्हाला पुढचा प्रश्न.
हा हा, काय सूर लागलाय, वा.
मस्त म्हणजे प्रश्न आहे.
विचार विचार.
आपण आता रॅपिड फायर ब्रिगेडकडे वळणार.
कुठला rapid fire brigade? Rapid fire round असेल तो.
ते
रॅपिड फायर राऊंड असणार. हे काय लिहिलंय तिथे?
हा हा राऊंड राऊंड राऊंड, बरोबर.
रॅपिड फायर ब्रिगेड असा राऊंड असतो का कधी?
नाही नाही नाही, सॉरी, बस बस.
नाही बरोबर.
हां
विचारा प्रश्न लोक.
त्या रॅपिड फायर राऊंडमध्ये तुम्हाला 3 सेकंदात उत्तर द्यायचं आहे.
बर.
किती?
ओके,
1 2 3, 3 सेकंदात.
येस,
तुम्ही म्हणाल मला वाढून 5 सेकंद द्या. Only 3 second, only 3.
हा Yes yes yes,
मजा ना.
सांग ना लवकर, सांग ना रे. रंगवतो काय, रंगवतो काय,
उत्सुकता वाढली, उत्सुकता वाढली.
हा हा
सांगा लवकर.
तर समीरजी, तुम्हाला पहिला प्रश्न असा आहे,
येस.
तुमचा आवडता पोपट कोणता?
पक्षी.
अरे काय बोलताय, तुमचं तुम्हाला कळतंय का? तुमचा आवडता पोपट कोणता पक्षी सांगता तुम्ही त्याच्यावर? तुमचा आवडता पक्षी कोणता ह्यावर पोपट म्हणा ना. आणि हा काय प्रश्न आहे? असा प्रश्न तुम्ही विचाराल, तुमचा आवडता पोपट कोणता, ह्याचं काय उत्तर द्यायचं मला सांगा बघू.
अरे तुम्ही तुमच्या तुमच्यातच बोलताय हे कळतंय का तुम्हाला? अरे माझ्याशी बोला ना रे.
नाही, पण त्यांनी लगेच उत्तर दिलं ना, 3 सेकंदात हे उत्तर द्यायचं होतं ना.
हा
अरे पण तो उत्तर देणं अपेक्षितच नाहीये ना.
नाही, पण टाइम लिमिट पण महत्वाचं आहे का नाही?
अरे कुठली टाइम लिमिट?
बरं,
तुम्ही तुमच्या तुमच्यात नका बोलू. मला घ्या रे, मला घ्या,
शांत व्हा, चिडू नका,
चिडू चिडू नका प्लीज, चिडू
मला प्रश्न विचारा, लवकर विचारा.
चिडू नका. तुम्हाला पुढचा प्रश्न, तुमचा आवडता चित्रपट?
भाभी उडाली भुर.
गुड.
अरे यार,
तुमची आवडती नटी?
मीनाक्षी शेषाद्री.
Very good. भारताचा राष्ट्रीय पक्षी?
पास.
मोर मोर.
उशिरा दिलं उत्तर, खरं म्हणजे 3 सेकंदात उत्तर द्यायचं.
अरे पण त्यांनी पास म्हटलंय, पास कसा म्हणू शकतोस रे तू?
बरोबर,
म्हणजे आलं नाही उत्तर म्हणून पास बोललो मी.
चिडू नका. भारताचं दरडोई उत्पन्न?
पास.
अरे तुझ्या बापाला जाऊन सांग पास. पास पास का म्हणतो? मला प्रश्न विचारलेत ना, मला विचारू दे ना ते. तू का पास म्हणतो?
नाही पण ते बोल, मला लिहिले असं इथे क्यू
अरे पण तुम्ही का त्याला विचारता प्रश्न? तुम्हाला अक्कल नाही, तुम्ही मला विचारा ना प्रश्न.
नाही नाही, पण हे कार्डावर लिहिले प्रश्न.
तिथे लाख लिहिलेलं असेल, तुम्ही मला विचारा प्रश्न.
पण तुम्हाला काय विचारायचं?
म्हणजे
तुमचा आमचा संबंधच काय?
हा?
आता हा माझ्या ओळखीचा आहे, त्याच्यामुळे मला अधिकार आहे ह्याला प्रश्न विचारायचा.
अरे मग तुम्ही मला का बोलवलं इकडे मुलाखतीसाठी?
मी कुठे बोलवलं? ह्यानं बोलवलं
हा?
मी तरी काय कधी मी कुठं बोलवलोय, माझा काय संबंधच नाही.
नाही, मी पण नाही.
मग मी इकडे कशाला आलो?
मला काय माहित.
आम्हाला काय माहिती?
अरे तो मारेन रे तुम्हाला, मा वाजवेन
ऐका ना, शांत व्हा, शांत व्हा ना तुम्ही.
बावळ्या डोक्यात मारेन, परत बोलू तर मग खबरदार.
चिडता बघा शेवट.
फालतू लोक यार.
अन इनोव्हेटिव्ह परफॉर्मन्स, काय रंगत आणली. वा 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 वा, बहारदार. तुम्हाला कशी वाटली ही मुलाखत?
वा वा, धमाल. सम्या, तुझा ह्युमर आणि त्याचा दर्जा काहीतरी वेगळाच आहे. म्हणजे तुमचा आवडता पोपट कोणता हा अशक्य प्रश्न आहे. आणि हे कॉम्बिनेशन खूप दिवसांनी पाहायला मिळालं, मोरे, अरुण आणि तू, आणि या कॉम्बिनेशनची काहीतरी भलतीच गंमत आहे. म्हणजे त्या दोघांची प्रेझेंटेशनची स्टाईल एकदम वेगळी आहे, तुझी स्टाईल एकदम वेगळी आहे, पण त्याचं कॉम्बिनेशन जेव्हा आमच्यासमोर येतं तेव्हा काहीतरी भन्नाट मजा येते. मला आत्ता ती शब्दात मांडता येत नाहीये, पण भन्नाट मजा येते. आणि talk with platonic and cutie pie हे टायटल जबरदस्त आवडलं. आणि याची जर सिरीज झाली तर कोणाकोणाचा बळी जाईल ते आपण पुढे बघूच या.
ये
वंडरफुल, मजा आली.
Thank you, thank you.
Sai.
Mad performance होता आणि मला show चं नाव खूपच आवडलं.
ए सई,
<laughs> Thank you हे नाव वापरल्याबद्दल, फार मजा आली.
वा वा वा, बहारदार.